कौतुकाचा विषय, महिलांनी सार्वजनिक हळदी कुंकू कार्यक्रमातून दिला सामाजिक संदेश. नाशिक तालुक्यातील आडगाव येथील महिलांनी सार्वजनिक हळदी कुंकू कार्यक्रम केला. विविध सामाजिक संदेश देत एका अनोख्या पद्धतीने हळदी कुंकवाचा कार्यक्रम साजरा केला. हळदी कुंकू म्हटले की महिलांचा जिव्हाळ्याचा विषय येतो. संक्रांतीनिमित्त महिला आपल्या घरी हळदी कुंकू कार्यक्रम ठेवत वाण म्हणून एकमेकींना भेटवस्तू देतात. आडगाव येथील सौ सोनाली हळदे यांनी महिलांना या पारंपरिक पद्धतीमध्ये थोडा बदल करत सर्व महिलांना एकत्र घेत सार्वजनिक हळदी कुंकू कार्यक्रम केला. विशेष म्हणजे केवळ हळदी कुंकू कार्यक्रम न ठेवता सदर कार्यक्रमाअंतर्गत विविध सामाजिक संदेशाची वाणाच्या रूपात देवाणघेवाण केली. वृत्तसंकलन विभाग, नाशिक तेज, नाशिक.
हळदी कुंकाच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, संतोषरावांचं नाव घेते हळद्यांची सून.
राम लक्ष्मणाची जोडी अमर आहे जगात, गणेशरावांचं नाव घेते सोनाली त्यांच्या घरात.
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, सुदामरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी, संतोषरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
बोला. हिरवीगार झाडी नदीच्या काठी, सोमनाथरावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
सासरे माझे मायाळू, सासू माझी हौशी, संतोषरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
चांदीचा केक, समाधानराव आहेत माझे लाखात एक.
निरोगी आरोग्यासाठी फळ खावे ताजे, निरोगी आरोग्यासाठी फळ खावे ताजे, बाजीरावांचे नाव घेते सौभाग्य माझे.
पंढरपूरचा विडा, काशीचा चुडा, मथुरेचं पान खायला छान, ठिबकचा आंबा, आंब्याच्या केल्या फोडी, आईबापाची गोडी, आईबापाच्या पोटी रामसीतेची जोडी, रामाच्या डाव्या बाजूला सीता, सीतेच्या काखेत कळशी, कळशीत होते दूध, दुधाचे केले दही, दह्याचे केले ताक, ताकाचे केले लोणी, लोण्याचे केलं तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, दिलीपरावांचं नाव घ्यायला कशाला लागतो आडावा.